हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं विनयास किचनमध्ये. आज मी Onion tomato uttappa बनवत आहे. ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. इथे मी पीठ घेतलेलं आहे, जे आपलं इडली डोसाचं पीठ असतं तेच पीठ आहे. माझ्या आधीच्या रेसिपींमध्ये मी कसं थंडीमध्ये पीठ फर्मेंट करायचं ह्याची पण एक रेसिपी मी शेअर केलेली आहे. तुम्ही नक्की तिथे चॅनलला जाऊन बघू शकता. त्यासाठी आपण आता इथे बॅटर घेतलेलं आहे आणि Onion tomato उत्तप्पासाठी इथे मी कांदा, टोमॅटो आणि मिरची जी तिखट नसते, हिरवी मिरची आपली आहे, पोपटी मिरची जी कमी तिखट असते, ती मी चॉपिंग ह्याच्यामध्ये चॉपरमधनं छान सगळं बारीक करून घेतलेलं आहे. चला तर आता आपण uttappa करूया. तवा घेतलेला आहे मी आणि थोडंसं तेल आणि पाणी असं लावून घेणार आहे तव्याला. बॅटर घ्यायचं आहे. Uttappa हा जाडच असतो, जाडच चांगला वाटतो. आणि हे जे आपण कांदा टोमॅटो मिरचीचं कट करून घेतलेलं आहे, असं मूठभर व्यवस्थित घ्यायचं आहे आणि मग पसरवायचं आहे. आणि वरतून कांदा लसूण मसाला, ह्याच्याशिवाय उत्तप्पाला अजिबात मजा नाही. बाहेरही हाच मसाला वापरला जातो. साईडने आता आपण थोडंसं तेल सोडणार आहोत. अगदी बाहेरसारखा uttappa आपला तयार होणार आहे. खूप छान लागतो हा असा. आपण म्हणतो बाहेरचा आपल्याला जास्त करून आवडतो, मऊसूत असतो किंवा काय कांदा टोमॅटो आपणही तसंच घालतो, पण तरी चव तशी येत नाही. या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, अगदी बाहेरसारखा उत्तप्पाची चव तुम्हाला मिळेल. एक बाजू झालेली आहे, आता आपण पलटून घेणार आहोत. दुसऱ्या बाजूने पण छान करून घेऊ. अजून एक इथे दुसरा मी ह्याच्यात टाकलेला आहे पॅनमध्ये आणि अजून एक इथे चालू आहे. <clears throat> आता आपण बघूयात ह्याचा झालाय का.
अजून थोडा व्हायचा आहे. पद्धतीने आपले मस्त <clears throat> tomato कांदा मसाला उत्तप्पा आपला तयार आहे. अतिशय छान सॉफ्ट मस्त झालेला आहे. तुम्ही पाहू शकता जसं आपण बाहेर खातो. यासाठी मसाला आपला तो कांदा लसूण मसालाच वापरायचा, त्याची टेस्ट अगदी बाहेरसारखी लागते. तुमच्याकडे जर लहान मुलं असेल तर तुम्ही थोडंसं काश्मीरी लाल मिरची घाला, मसाला घालू नका. मस्तपैकी नारळाच्या चटणीवरती आपण खाऊ शकतो. टोमॅटो सॉसवरती सुद्धा छान लागतो. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.